तो ह्या आईचं भगुन.
असं?
हा.
एवढंच नाही, होती का तुमच्या घरात ताटली होती?
बघा मंडळी, आता ताटलीवर आली. पायीच्या आईने कसा संसार केला ठासुनीचा. इकून आलं तिकून आलं, म्हणती माझ्या आईची ताटली, माझ्या आईची ताटली, ए, तो ह्या आईची ताटली.
अहो एवढंच नाही, होती का तुमच्या घरात पळी होती?
आता एवढी एवढ्या पळीवर आली बुवा.
मग
येऊन जाण म्हणती होती का पळी, होती का पळी. अगं तो ह्या आईची पळी तिकडे जाऊन दे.
अगं बाया, अहो तुमच्या घरात होती का फुकणी होती?
पा चूल फुकायची फुकणी. एक दिवस चूल फुकायला गेलो, साऱ्या गाव गौऱ्याचा इस्तो माझ्या डोळ्यात. हिच्या आईची फुकणी अशी मागून धरून पुढून धरून, आणि ते ह्या आईची फुकणी सकाळू.
अगं बाया बाया बाया, होती का तुमच्या घरात टीव्ही होती?
बाबा बाबा, आता तो पार दवाखान्याच्या खाली ऍडमिट करायला निघाली.
मग
अगं टीव्ही नाही, टीव्ही टीव्ही.
हा ती टीव्ही, त्याचे चित्र दिसते ते.
लय भूषण सांगते आई बापाच.
मग आपल्या आई बापाचं भूषण सांगणार.